नमस्कार, विदर्भातील पारंपरिक रेसिपी रोडगे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी मी आता कुकर लावून घेणार आहे. मी एक वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ घेतलेली आहे. ते दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी तूर डाळीमध्ये पाणी आणि हळद घालून घेतलेली आहे. तसंच तांदूळामध्येही मी पाणी घालून घेतलेलं आहे एक वाटी आणि त्यामध्ये मी तेल घालून घेणार आहे व मीठ पण घालून घेणार आहे. आणि आपण हा कुकर आता लावून देणार आहोत. आता या कुकरमध्येच मी एक लहान लिंबूची फोड लहान टाकून घेणार आहे. त्यामध्ये आपला कुकर हा आतून काळा होणार नाही. आणि आपण भाजीसाठी जे वाटण आहे ते वाटण तयार करून घेणार आहोत. तर आता मी इथं सुक्या खोबऱ्याचा लहान तुकडा भाजून घेणार आहे आणि लसूण पण भाजून घेणार आहे. अशा पद्धतीनं धने, लसूण, जिरे, शेंगदाणे आणि सुकं खोबरं मी घेतलेलं आहे आणि 2 ते 4 मी काळी मिरी घेतलेली आहेत आणि कोथिंबीर आणि त्यासोबत आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे. याचं मी छान आता वाटण तयार करून घेणार आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही या इथे हिरवी मिरचीही वापरू शकता. आता जी भाजी करणार आहोत आपण त्यासाठी मी वांगे घेतलेले आहेत. हे वांगे मी कापून घेणार आहेत. याला तुम्ही मीठ लावून ठेवा. यामध्ये जर बिया असल्या तर पूर्ण बिया निघून जाणार आहेत मीठ लावल्यामुळे आपल्या, आणि भाजी पण छान शिजणार आहे. वांग्याचा कडवटपणासुद्धा निघून जाणार आहे. आता मी जे रोडगे आहेत त्यासाठी कणिक घेतलेली आहे. त्यामध्ये एक प्लेट मी रवा व एक प्लेट मी मक्याचे पीठ घातलेलं आहे. त्यासाठी मी पोहे खाण्याचा अर्धा चमचा सोडा वापरलेला आहे आणि 2 चमचे पोहे खाण्याचे मी ओवा वापरलेला आहे. असा ओवा आपण हातावर थोडा चोळून घ्यायचा आणि यामध्ये टाकायचा. चवीप्रमाणे थोडं मीठ टाकलेलं आहे. हे पूर्ण अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे जर जाड कणिक नसली तर तुम्ही रवा वापरा, चवीत काहीही फरक पडणार नाही. आणि अर्धी वाटी मी इथं दही वापरलेलं आहे, कारण सोडा व दही फर्मेंट होणार आहे आणि त्यामुळे आपले रोडगे सॉफ्ट होणार आहेत. आणि त्यामध्ये 2 चमचे पोहे खाण्याचे तेल टाकलेले आहे. तेल मी इथं थंडच वापरलेले आहे. हे पूर्ण असं हाताने मिक्स करून घ्या, कारण आपलं दही आणि सोडा पूर्ण याला लागणार आहे. आणि यामध्ये मी असं पाणी टाकत याचा घट्टसर गोळा तयार करणार आहे. अशा पद्धतीनं हा गोळा आपल्याला तयार करायचा आहे. बिट्ट्या किंवा रोडगे असले तर त्याचा आपल्याला घट्टसरच डो तयार करायचा असतो. आता मी तेल गरम केलेले आहे. आता तुम्ही म्हणाल भाजी आणि कुकरमध्ये, तर हो, आपल्याला ही भाजी कुकरमध्ये करायची आहे. आता मी यामध्ये हे वाटण घालून घेतलेलं आहे आणि हे छान मी परतून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. ही भाजी कुकरमध्ये तुम्ही एकदा करून बघा, चवीत खूपच छान लागते ही भाजी आणि रोडग्यांसोबत तर आवर्जून ही भाजी कुकरमध्येच करा. आता मी यामध्ये कढीपत्ता घालून घेतलेला आहे.
आता आपण यामध्ये हळद व इतर मसाले घालून घेणार आहोत. यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि मी यामध्ये आता तिखट घालणार आहे. अर्धा चमचा धनिया पावडर घातलेली आहे. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे पूर्ण छान मी परतून घेणार आहे हा मसाला. हा छान परतल्या गेल्यानंतर यामध्ये मी थोडी अर्धा चमचा अशी कसुरी मेथी घालणार आहे आणि या मसाल्याची पूर्ण 5 मिनटं मी हा वाफ देऊन शिजवून घेणार आहे हा मसाला. पहा किती छान आता या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. अशाच पद्धतीनं हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता मी धुतलेले वांगे यामध्ये टाकून घेणार आहे आणि ही वांगे परतून घेणार आहे यामध्ये. तसंच यामध्ये मी चवीप्रमाणे आता मीठ घातलेलं आहे. हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया आणि यामध्ये मग मी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकणार आहे. इथं आपल्याला पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आहे. कुकरमधल्या भाजीसाठी केव्हाही पाणी कमी वापरायचं. आता यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि हे झाकण मी कुकरचं आता बंद करून घेणार आहे. याची आपल्याला एक शिटी काढून घ्यायची आहे. आणि आता रोडगे अशा प्रकारे आपण तयार करणार आहोत. याचा असा लहान गोळा, मोठा गोळा असे आपण 3 ते 4 गोळे तयार करणार आहोत. आणि ही सर्वात मोठी अशी एक लाटून घ्यायची, त्यावर आणखी छोटी असे 2 ते 3 आपल्याला तयार करायचे आहेत आणि प्रत्येकाला आपल्याला तेल लावायचं आहे. तेल लावल्यामुळे याचे प्रत्येक असा भाग वेगवेगळा निघणार आहे. आणि हे मी एकावर एक असे ठेवून घेणार आहे आणि हाताने असं त्याचा रोडगा तयार करून घेणार आहे. तुम्ही खाल्ल्यानंतर ओळखू पण शकत नाही आपण की हे बारीक कणिकचे आपण तयार केलेले आहेत म्हणून, कारण यामध्ये आपण रवा वापरल्यामुळे आणि मक्याचं पीठ वापरल्यामुळे हे कळणारच नाही, हे एकदम रवेदार होणार आहेत आपले रोडगे हे. अशा पद्धतीने आपल्याला हे वरचा भाग याचा बंद करून घ्यायचा आहे आणि आपण अशाच पद्धतीने इतर आपले राहिलेले आहेत ते तयार करून घेऊया. साईज तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे छोटी व मोठी ठेवू शकता. असे मी तयार केलेला आहे हा आणि इतरही तयार करून घेतलेले आहेत. आता मी हे ओव्हनमध्ये शेकून घेणार आहे. हे अशाच पद्धतीनं शेणाच्या ज्या गोवऱ्या असतात त्यामध्येही भाजल्या जातात. जे महाप्रसाद असतो, कुठं पंगत असली तर त्यामध्ये अशाच पद्धतीने हे केले जातात. आता आपला हा कुकर पण झालेला आहे आणि मी डाळ आणि तांदूळ पण शिजलेले आहेत आणि आपली भाजी पण पहा, भाजी पण किती छान झालेली आहे कुकरमधली आणि तेल पण बघा किती छान वर आलेलं आहे. हे रोडगे पण माझे आता छान भाजून झालेले आहेत. हे आपण कसे समजायचे, जेव्हा हे शिजले म्हणजे हे छान असे उलले जातील, वरचा जो याला तडा जातील, मग समजायचं की हे आपले रोडगे तयार झालेले आहेत म्हणून. पहा हे आपलं रोडग्याचं म्हणजे ताट आता तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.